खुलताबाद तालुक्यातील सुलतानपूर येथे कैलासवासी साहेबराव पाटील माध्यमिक विद्यालय व साहेबराव पाटील कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय सुलतानपूर येथे शनिवारी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खुलताबाद तालुका काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष अनिल पाटील श्रीखंडे हे होते. तर कार्यक्रमाचे उद्घाटन म्हणून नाशिकचे शिक्षक उपसंचालक डॉ बी.बी. चव्हाण, हरियाली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सतीश शुक्ला, न्यू हायस्कूल वडोदचे केंद्रप्रमुख इंगळे सर, कैलासवासी चंद्रकलाबाई उबाळे विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय साळुंखे, केंद्रीय प्राथमिक शाळा सुलतानपूरचे केंद्रप्रमुख सुरेश रहाणे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कैलासवासी साहेबराव पाटील विद्यालयाचे शिक्षक दादासाहेब रहाणे यांनी केले. यानंतर न्यू हायस्कूल वडोदचे मुख्याध्यापक इंगळे, युनिक पब्लिक स्कूलचे मुख्याध्यापक आदित्य गायके, सह्याद्री पब्लिक स्कूलचे साळुंके सर, ग्रामपंचायत सदस्य संजय मोरे यांचे भाषण झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अनिल पाटील श्रीखंडे व प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक शिक्षण विभागाचे शिक्षण उपसंचालक डॉ बी.बी. चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना खूप सुंदर असे मार्गदर्शन केले व विद्यार्थ्यांना दहावी परीक्षेच्या शुभेच्छा दिल्या. मागील वर्षी जो विद्यार्थी दहावीत तो शाळेतून प्रथम क्रमांक व द्वितीय क्रमांक पटकावला त्यांना 21,000 रुपये रोख रक्कम व द्वितीय क्रमांकाला 11,000 रुपये असे पारितोषिक शिक्षक उपसंचालक डॉ बी.बी. चव्हाण यांच्या हस्ते रोख रक्कम व प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. रामलाल निंभोरे, AIN news, Khultabad.
इंग्रजीतच बोलायला पाहिजे असं काही नाही. मराठीतून सुद्धा चांगल्या पद्धतीने व्यक्त होता येणं, आपले विचार मांडता येणं हे खूप गरजेचं आहे. आणि मग विचार मांडत असताना विचार केव्हा मांडता येतील तेव्हा तुम्हाला, जेव्हा तुमचा व्यासंग वाढेल, जेव्हा तुम्ही पुस्तकं वाचाल. शुक्ला सरांनी तुम्हाला लायब्ररी उपलब्ध करून दिलेली आहेत, पुस्तकं उपलब्ध करून दिलेली आहेत. जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते सातत्यानं वाचनामध्ये मग्न असायचे. वाचन हे त्यांचं अन्न होतं, वाचन हे त्यांचं पक्वान्न होतं. आणि जेव्हा पुस्तकं संपायचे तेव्हा त्यांचे वडील रामजी बाबा नेहमी आणून त्यांना पुस्तक द्यायचे की आपल्या लेकराच्या वाचनामध्ये खंड पडू नये.